जेवणाची डावी बाजू ही तितकीच महत्त्वाची असते, कारण ती जेवणाची रुची वाढवते. आज आपण बघणार आहोत अनेक गुणधर्मांनी युक्त अशी ही कडीपत्त्याची चटणी कशी करायची ते बघूया. kadipattachatani करण्यासाठी इथे आपण कडीपत्ता स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. आता मी तो चाळणीत ठेवला आहे, म्हणजे थोडंसं अजून पाणी कुठे असेल तर तेही निथळून जाईल. त्याचबरोबर इथे मी एक वाटी सुकं खोबऱ्याचा किस घेतला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी गावरान तीळ आहेत. दुसरं म्हणजे चवीनुसार मीठ घेणार आहे, साखर, आमचूर पावडर, धणेपूड, जिरेपूड आणि तिखट. तर सगळ्यात आधी आपण हे या तिन्ही गोष्टी भाजून घेऊया. आधी मी शेंगदाणे भाजून घेते. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता मी काय करते, गॅस बारीक करते. हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि याच्यातच आता हे तीळ पण भाजून घेते मी. आपले तीळही भाजून झालेत, तेही काढते मी आता. शेंगदाण्यावरच काढणार आहे. आणि आता हे सुकं खोबरं तेही भाजून घेऊ. आपलं खोबरं पण झालेलं आहे लालसर, तेही काढून घेते आता मी. आणि आता हा जो कडीपत्ता धुवून ठेवला होता सगळा, तो मी पानं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहे. म्हणजे काय, ॲक्च्युली आपल्याला थोडक्यात त्याचं मॉइश्चर सगळं काढायचं आहे. आपली कढीपत्त्याची पानं ऑलमोस्ट झालेली आहेत. अजून एक 2 मिनटं मी फक्त ठेवणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. आपली कढीपत्त्याची पानं पण व्यवस्थित ड्राय झालेली आहेत. तुम्ही आवाज बघू शकता.
गॅस बंद करते मी आता आणि हे पण याच्यात काढून घेते. गार होऊ दे, मग आपण मिक्सरला दळून घेऊ. हे गार झालेलं आहे. आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये घालूया आणि याच्यामध्ये आता मी ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ती 1 चमचा, त्याच्यानंतर थोडंसं 1 चमचा धणेपूड, आमचूर घालणार आहे. आमचूरच्या ऐवजी तुम्ही थोडासा चिंचेचं बुटूक टाकलं तरी चालेल किंवा अगदी लिंबाचा रस थोडासा घातला तरी चालेल, थोडासा आंबटपणा येण्यासाठी. चवीनुसार मीठ आणि तिखट, अर्थातच साखर, ती ऑप्शनल आहे, पण साखरेने चव खूप छान येते. आता हे सगळं वाटून घेते मी. आपली मस्त कडीपत्त्याची चटणी तयार आहे. हे बघा, थोडीशी जाडीभरडीच असते, खूप बारीक नाही वाटायची ती. काढून घेऊया आपण. कडीपत्ता शरीरासाठी खूप महत्त्वाचा आहे, तुमच्या केसांसाठी तर अतिशय छान. एरवी काय होतं की आपण भाजीला आमटीला कडीपत्ता घालतो, पण तो कडीपत्ता लिटरली असा काढून टाकला जातो. पण जर अशी कडीपत्त्याची चटणी केली तर ती आपोआप कडीपत्ता पोटात जातो आणि त्याचे जे सगळे गुणधर्म आहेत ते आपल्याला मिळतात. तर मंडळी आहे की नाही, तशी काही फार किचकट नाही आहे. याच्यामध्ये असं काही ठोस प्रमाण पण नसतं. तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता, शेंगदाणे कमी करू शकता किंवा तीळ थोडेसं वाढवू शकता, खोबरं कमी जास्त करू शकता. असं काहीही त्याला बंधन नाही आहे. तुम्हाला जसं आवडेल, रुचेल त्याप्रमाणे तुम्ही ही चटणी बनवू शकता. त्याचप्रमाणे कडीपत्त्याची पानं ती देखील तुम्ही अजून जास्त घेऊ शकता किंवा थोडीशी कमी घेतली तरी चालेल, पण मूळ स्वाद हा कडीपत्त्याचाच आला पाहिजे हे मात्र लक्षात ठेवा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.